आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय करा,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सपाईप करावं.
सबस्क्राईब
काय काय परत परत म्हण, परत बोल ना, बोल ना.
सबस्क्राईब करा.
हो का? हा, आमचे vlog येत नव्हते कारण आमच्या अंशला बरं नव्हतं एक दोन तीन दिवस. हल्ली तो जेवत नाही आणि त्यामुळे त्याला व्हायरल इन्फेक्शन जास्त होत आहेत. एका महिन्यात तीन वेळा हॉस्पिटलला नेला. चावेल अरे, तसं नको करू, चावेल ती, खेळते त्याच्यासोबत, चुकून चावेल बाळा.
काय करत मला तिला मी लई फटके दिले होते का आता
हो का?
लाट पण वाजली होती.
तर की नाही तिला फटके नाही द्यायचं. एक इकडे दे,
खेळतोय पेन्सिल.
खेळतंय पण तिला लाग बिगल.
हा
तर अंशला आमच्या बरं नव्हतं, तो आता बरं आहे म्हणून vlog येत नव्हते आपले दोन दिवस. आता तो खात पित नाही सरळ आणि आगाऊपणा जास्त चाललाय आणि मेन हिच्यामुळं तर जास्त बिघडलंय. ही जशी आली तसं फक्त ह्याला खेळणं सुचतंय, जेवायचं नाही, होमवर्क नाही, काय नाही.
पेन्सिल घेऊन टाकली.
झालं. ते बघा खेळते कशी, समजत नाही किती पोर आहेत आपल्या घरात.
मारू गोळी मारू गोळीच्या आई मारू
व्हायचं चाललंय परत. काय झालं?
कांदा
कांदा ह्याच्यात काय, कुकरमध्ये काय?
चिकन लावले.
कुकरला चिकन, चिकन कुकरला लावायची काय गरज आहे? काय नाही,
लवकर करायचं, मला जायचं ऑफिसला.
मग चिकन करायची गरज काय होती आज? काही नव्हती.
हा?
हात धुवा पहिले. रडू आलं बिचारी बायको जेवण देत नाही म्हणून, आहे ना? हा, डोळ्यात पाणी आलं. पण काही का असं ना, गोड बोलून पोराचं नाव सांगून पोराच्या कानात सांगून चिकन हे आणणारच आहे की नाही?
मी होतो का खाली? मी पोरासोबत होतो का?
हो का?
हम्म?
पण हो, पोरगे यायच्या आधीपासून तर चिकन आणू का चिकन आणू का मागे लागला होता ना सकाळपासून मला.
सांगतो ना.
आधी मला आधी मला चाललं होतं चिकन खा, तुला बरं वाटत नाही, चिकन खा, आहे ना?
मग
उगीचच ना.
डॉक्टरकडे पाचशे रुपये घालवण्यापेक्षा दोन शंभर रुपयाचं थोडं सूप पिऊन बघायचं.
हो का? बरं आहे, छान आहे. एवढी काळजी माझी कधीपासून. <laughs> चांगलं आहे, छान. काय काय आहे?
तर काही का असे ना, चार पाच कोंबड्यांचे जीव घेतल्याशिवाय महिन्यातनं काय आमच्या साहेबांचं बरं वाटत नाही.
दिवस जात
हां काय हो, दिवस जात नाही.
दिवस जात नाही.
कुठं फेडणार ते पाप कोणास ठाऊक. चला जाऊ दे, आपण चिकनची रेसिपी नंतर बघूया. तर तुम्ही सगळ्यांनी जरी तुमच्या नवऱ्यांना बनवून नाही जेवण दिलं आणि आवडता पदार्थ खायचा असला ना, तर ते बरोबर आपल्या हाताने बनवून खातात. आता आमच्या नवरदेवांना चांगलं जेवण बनवायला लागलं है ना.
हम्म.
ज्यावेळेस मी काम करते ना त्यावेळेस जेवण बनवता नाही येत त्यांना. हां, फक्त आवडीचे पदार्थ असले पाहिजेत है ना. खरं नाही बाबा. झाला चांगला झाला का बघू इकडं बघू. आणि हे कोण करणार, इकडचं कोण करणार? अंश इकडचं पेंडिंग आहे, चल हे कम्प्लीट कर. हे पलटा बरं पेज. हा नाही, हे पण राहिलंय.
एकच दोन पेज राहिलेत अजून आणि एटी आहे, दोनच पेज आहेत मग कम्प्लीट.
पप्पा हे कपडे, हे मागचं कपडे बर तू
हा मग झालं. हा
नाही बन.
पितो
हा
हां, पहिलं सूप पे आणि मग अभ्यास कर.
नाही. हे झालं ठेवणार सूप पिणार बस ना.
हां चालेल. छान बनलंय की तुमची भाजी. कट नाही आला की आज? नाही आलाय, आलाय कट आलाय.
ते काय?
हां छान आलाय साईडला, मस्त छान आलाय कट. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत असाल तुम्ही. तर रात्रीच्या वाजलेत आता दीड आणि मी काय करते, भेंडी साफ करते. तर हा सगळा ओटा धुवून घेतलाय, कारण मी आज पाणी नाही आहे आमच्याकडं. तर पाणी नाही आहे म्हणजे टँकर येऊ शकत नाही आहे रोड उकरल्यामुळं. तर टँकर येत नाही, मग काय करणार? एक तर स्टोअर करायला पाणी माझ्याकडे जास्त काही नाही आहे, एक ड्रम आहे, तेवढ्यात कपडे तरी आज राहिले धुवायचे माझे, तेवढ्यात काय काय करणार ना एका ड्रममध्ये. म्हणून म्हटलं भांडे दिवसभर, त्या दिवस रात्रीचे मी आत्ता भांडे घासले. आज थोडं तीन दिवस झालं खूप जास्त होती होता, त्याचं पोट खोकला जरा जास्तच सात आली त्याच्यामुळे, आणि तो vlog करूच देत नव्हता त्याला बरं नसल्यामुळं. तर म्हणून मी vlog केला नाही. आणि माझं पण मन नाही लागत, कारण मी अजून एवढी परफेक्ट नाही झाली व्लॉगिंगसाठी की माझं मनच लागत नव्हतं त्याला त्रासात ठेवून व्लॉगकडे लक्ष देणं वगैरे. तर आज थोडासा तो ठीक होता मग अशी, मग एक साडेबारा वाजेला झोपू दे आणि मग म्हटलं कामावरूया. नळाला पाणी असल्यावर कसं आपण आरामात भांडे पटापट धुवू शकतो, पण नळाला पाणी नव्हतं कारण आज टँकर नाही आलेला, तर त्यामुळं पा ड्रममधनं पाणी काढून घ्यायला आणि मग धुवायला भांडी खूप वेळ लागला, म्हणजे मला एक तास लागला. आणि एकतर दिवसभराचे भांडे, त्यात अंशच्या पप्पाने चिकन बनवलं होतं. तर मला एक तर नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मी नॉनव्हेज भांडी जास्त वेळ असंही ठेवत नाही. जेव्हा खात होते तेव्हाही नव्हते ठेवत कधी, कारण एक वास येतो ना घरात, आणि मला नॉनव्हेज कुठलेच भांडे वगैरे रात्रीचे भांडे मी सकाळला नाही ठेवत, त्यामुळं. तर आता एक आता चांगली आहे खरं तर, ही सकाळी करू शकते भाजी चिरून, पण आता सकाळी उठायला लवकर नाही झालं तर काय करू, अंशला डब्याला टिफिनला भाजी द्यायची म्हणून. तर आता मी भेंडी चिरून ठेवते, अंशला भेंडी फार आवडते. आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे हंडा भरून, कारण कसं होतं हे दोघं जण थंड पाणी पित आहेत आणि मग उकळलेल्या पाण्याची टेस्ट चांगली लागत नाही, किंवा म्हणतात पाणी संपलं, पाणी संपलंय मग थंड पितो <laughs> असं म्हणतात. म्हणून मी काय करते, आता संध्याकाळची रोज उकळून ठेवते, दोन दिवस झालं पाणी, आणि सकाळपर्यंत ते थंड होत आहे मग पित आहेत. आणि तेच पाणी जेवणाला पण वापरते, म्हणजे पाणी वायाही नाही जात, हंडा भरलेला संपतोय दिवसभरात. तर सध्या पाणी फिल्टर करून येत नाही असं ऐकायला मिळालं आहे कॉर्पोरेशनचं, जे मी विकत घेते ते. तर उगीच कशाला साथ पसरून घ्या, सर्दी खोकला तापाची सगळीकडे साथ आली, म्हणून आता पाणी ठेवलंय हंडा भरून उकळायला. आणि घाबरले मी, तर हंड्याचा आवाज आला, थोडा जोरात आवाज येतोय ना हंड्याचा, तुम्हाला दाखवते. बघितलं, हंडा ठेवला भरून.
तर आता हा दुसऱ्या दिवशीचा vlog आहे, दुपारनंतरचा, म्हणजे सहा वाजताचा. तर मी अंशच्या पप्पांसाठी टिफिन बनवते आहे, तर चपाती बनवते, भाजी त्यांनाच बनवायला लावणार आहे. चिरून ठेवली रात्रीची भेंडी. सकाळी अंशला मी स्कूलला नाही पाठवलं का तर त्याचा खोकला खूप वाढला होता, सर्दी जाम झाली होती आणि त्याला बोलताच येत नव्हतं, मग त्याला स्कूलला नाही पाठवलं. आणि मी ना असं तेल वेगळं ठेवलं आहे हे, म्हणजे चपातीला लावायचं. आणि तुम्हाला तिथे कोपऱ्यात दिसते ना ते काळं तेल, तर ते मोहरीचं भाज्यांना वापरते. तर चपातीला अजिबात नाही हे साधं तेल वापरत, कारण मोहरीचं तेल वापरत, कारण कसं वास येईल मोहरीच्या तेलाचा चपातीला म्हणून. तर तुम्ही कुठलं तेल मला वापरता किंवा कुठलं तेल बरं मेससाठी वापरायला वगैरे ते पण मला सांगा. जरी मेसचे डबे असले ना तरी मी त्यांना एकदम असं पाम ऑइल वगैरे अजिबात वापरत नाही, कारण मी मेसला तेच डबे देते जे आम्ही खाऊ शकतो, आम्ही खातो तेच. कारण वेगळं बनवायला माझ्याकडं खरं सांगायचं तर वेळही नसतो. आणि एक वेळ अशी होती की मी मेसचं जेवण जास्त खाल्लं आहे, म्हणजे अकरा वर्ष मी मेसचं जेवण खाल्लं आहे आणि त्यामुळं माहिती आहे की काय त्रास असतो तो.
त्यामुळे एक वेळ कमी जेवण देते पण ठीकठाक देते. तर काही लोकांचं म्हणणं असतं ग्रेव्हीच का दिली, असंच का दिलं, तर ते जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांना मला असं सांगायला मनापासून आवडेल की आम्हालाही परवडलं पाहिजे टिफिन द्यायला. तर आणि कारण तो जो आपला भाज्यांचा खर्च आहे वगैरे तो निघाला पाहिजे. कारण असंच डबे देऊन काय फायदा ना, मग जर का आम्हाला परवडलं नाही, एकदम चमचमीत डबे दिले तर मला त्या डब्यातनं काही इन्कम कशी होणार. आणि एकतर पाणी कसं, पाणी पण विकत असतं, सगळं भाज्या एवढ्या विकत असतात, त्यामुळं. तर यावर तुमचं काय मत असेल तर नक्की मला कॉमेंटद्वारे सांगू शकता. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत मला हे नक्की सांगा. आणि कॉमेंट केल्याने काय तुम्हाला चार्जेस लागणार नाही आहेत, तर प्लीज कॉमेंट करा. म्हणजे कसं मलाही समजतं की हा आपला व्हिडिओ आवडतो आहे लोकांना किंवा काही सजेशन मिळालं की आपल्याला सुधार करता येतो.
द्यायला बोलले.
बनवू जेवायला तुला
आ चपाती खाल्ली होती मी.
चपाती खाल्ली होती. आज आमचे आजपासून आमचे व्हिडिओ येतील. आज आमचं पिल्लू थोडंसं तब्येत ठीक आहे, आज थोडीशी आहे ना,
आहे पण खोकलाच आहे फक्त.
हो फक्त खोकला आहे. आणि मग काय खायचं, ग्रेप्स ना?
खायल खायल.
अ काल खूप खोकला होता आणि मला न सांगता त्यांच्या पप्पाने त्याला ग्रेप्स दिले, द्राक्ष दिले आणि त्याला जास्त त्रास झाला, म्हणजे सकाळी आवाजच नव्हता घशात ना त्याच्या. आणि मागच्या शुक्रवारी म्हणजे आता शुक्रवार गेला त्यावेळेस त्याला डॉक्टरकडनं आणलं होतं आणि आठ दिवस सुट्ट्यांवर होता शाळेतनं आणि आठ दिवसानंतर पुन्हा दोन दिवसच गॅप पडला आणि पुन्हा आजारी पडला. म्हणजे एक दिवस शाळेत गेलाय फक्त. नुसतं एवढंच चाललंय सलग एका महिन्यात दोन वेळा हॉस्पिटल करते यांचं. तर मी एवढी आता वैतागले ना काय सांगायचं. शेवटी आज मी फायनली <laughs> क्रेडिट कार्डवरून इन्शुरन्स घेतला, कारण जो मला रिव्ह्यू एक जेन्युअन खराखुरा रिव्ह्यू तुम्हाला सगळ्यांना द्यायचा होता, माझ्यासारखं नुकसान तुम्ही नाही करावं म्हणून. झालं कसं ते सांगते. मी आता वेबसाईटची बदनामी नाही करत, एक वेबसाईट आहे सध्या तरी खूप जास्त यूट्यूबला किंवा टी व्हीला चांगली गाजती आहे, तर त्याच्यावरनं मी इन्शुरन्स घेतला, कारण आयुष्य पप्पांना मध्ये ॲडमिट केलं होतं ना त्यानंतर. तर मी इन्शुरन्स घेतला आणि एक दोन ई एम आय मी भरले त्याचे, दोन तीन हां दोन तीन भरले ई एम आय. त्यानंतर त्यांनी मला मदतीची गरज होती, ऑटो डेबिट फॅसिलिटी बंद करायची होती आणि मी खूप त्यांना मेल केलं. त्यानंतर व्हॉट्सॲपला त्यांचा सपोर्ट सिस्टम आहे तिथं खूप मी प्रयत्न केला त्यांना कॉन्टॅक्ट करायचा. ते ना सारखं असं म्हणायचे की तुम्हाला कॉल लागत नाही, त्यांचा एकच जो सिस्टम जनरेटेड मेसेज असतो तोच यायला लागला की तुमच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही आहे, ऑटो डेबिट बंद करायला. जर का मी मेल केला आहे, जर का मी व्हॉट्सॲपला सांगते आहे तर बंद करून टाकायचं, कशाला माझं सेकंड ओपिनियन घेत बसायचं, मग कशाला कन्फर्मेशनची काय गरज आहे जर का मी तुम्हाला ओ टी पी वगैरे सगळं शेअर करते. तर त्यांनी कसलाच हेल्प केलं नाही.
एक घोट पण
नंतर मी त्यांना त्यांचा माझा रिलेशनशिप मॅनेजर चेंज करायला सांगितला, त्यांनी रिलेशनशिप मॅनेजर डायरेक्ट चेंज केला, पण त्यांना दुसऱ्यानेही काही हेल्प केली नाही, कारण ते अकाउंट माझं बंद होणार होतं, म्हणजे अकाउंटमध्ये माझ्या बॅलन्स नव्हता, दोन महिने माझं पेमेंट झालं नव्हतं, म्हणून मग मी ऑट मॅन्युअली म्हटलं पे करायचं, कोणाकडून तरी घ्यायचं आणि पे करायचं मॅन्युअली.
एक घोट बनवून दिला.
तर मी ऑटो डेबिट बंद करायला म्हणून मागं लागले होते. तर प्लीज ऑनलाईन तुम्ही घेऊ नका, जे शक्य तितकं नका घेऊ ऑनलाईन. कारण कसं असतं, मी ऑफलाईन होती माझी policy, यांच्या मित्राकडून काढली होती, त्या मित्राने काही सपोर्ट केला नाही आणि दोघांनी मला सांगितलं नाही की ते रिन्यू करायची तारीख काय आहे, तर त्यामुळं ती लॅप्स झाली. आता जाऊ दे, मला काही बोलता आलं नाही कारण ह्यांचा मित्र होता त्यामुळं. पण शक्य तितकं ऑफलाईन policy घ्या, कारण healthinshurance खूप गरजेचा आहे. कुठलीच वेळ सांगून येत नाही, तर गरज पडली की लगेच आपण एजंटच्या मदतीने काही आपला इश्यू असेल तर सॉल्व्ह करू शकतो. तर प्लीज ऑफलाईन इन्शुरन्स जितका होईल तितका ऑफलाईन घ्या हेल्थ केअर. आणि असं म्हणूच नका की आपल्याला काही नाही झालं तर ते वाया जाते वगैरे, पण काही झालंच तर, कारण हे माझ्या बाबतीत दोन वेळा झालं, दोन वर्षाची कमाई माझी अशीच ह्यांच्या हॉस्पिटलसाठी जाते गेली मेन म्हणजे तुम्हाला सगळ्यांना जसं माहिती असतं. तर त्यानुसार माझं असं म्हणणं होतं तुम्हाला की प्लीज ऑफलाईनच policy होईल शक्य तितकं तुम्ही ऑफलाईन policy घ्या. आणि म्हणजे कसं आपल्याला हेल्प मिळते, म्हणजे खरंच मदत मिळते. कारण मला ऑनलाईनचा खूप त्रास झाला, आता सांगूही शकत नाही काय काय त्रास सहन केला मी, माझे पैसे वाया गेले, माझा वेळ वाया गेला. मी ते हॉस्पिटलच्या सॉरी त्यांचं जे ऑफिस असतं त्याच्या चकरा मारल्या आणि तेही म्हणाले की आम्ही काही करू शकत नाही कारण ऑनलाईन चॅनल वेगळं आहे, त्यामुळे त्यांच्या मेन ऑफिसला मला हेल्प नाही मिळाली. तर म्हणजे तुम्हाला करायचं असेल तर करा, पण माझा अनुभव सांगते. मी पूर्ण त्यांच्या ऑफिसच्या पण चकरा मारल्या, जिथं ज्या कंपनीची ती policy होती ते. तर आता पुन्हा पुन्हा मी त्याच कंपनीची policy घेतली, फक्त ऑफलाईन घेतले, कारण ती कंपनी खरंच छान आहे, कारण म्हणजे जसं बाकी फ्रेंड्सचा वगैरे अनुभव आहे वगैरे त्यानुसार. तर ऑफलाईन policy घ्या, इन्शुरन्स खूप गरजेचा आहे. तुमच्या कंपनीतनं डे डेबिट नसेल होत तर, आता याच्या पप्पाचा काही डेबिट होत नाही त्यांच्या कंपनीतनं इन्शुरन्स, तर अशाच कंपनीत काम करा जिथे इन्शुरन्स वगैरे तुमच्या हेल्थची काळजी घेतली जाते. आता ह्याचे पप्पा नाही करत कारण त्यांना बायकोचा सपोर्ट आहे. तर प्लीज तुम्ही असं करू नका, आपल्या परिवाराची काळजी घ्या. कारण कितीही बायको तुमच्या आगाऊ असली किंवा कितीही तुमचा नवरा आगाऊ असला तर एखाद्याला काही झालं तर आपल्याला शांत बसवत नाही, त्यामुळे आपण कर्ज उपसतो. तर त्यासाठी कर्ज वगैरे न उपसता policy असणं खूप गरजेचं आहे, तर ती करून घ्या. झालं झालं? हा कॅमेरा सुरू असला की नाटकं करतो. मी तुम्हाला कळवळीनं खूप सांगते ह्यासाठी, कारण
काय बोललं? अरे अरे
एक कोविडमध्ये एक त्रास झाला होता, policy नव्हती त्यामुळं, तर म्हणजे कुठून पैसा उभा करायचा. आणि एकतर हॉस्पिटलची पायरी चढली ना की आपल्या खिशामध्ये एकदम खिसा भरभरून असले पाहिजेत पैसे, त्यावेळेसच हॉस्पिटलची पायरी चढायची, हे माझ्या लक्षात आलं आहे. तर मी एकटीने पैसे कसं मॅनेज केलेत माझं मला माहिती आहे, त्यामुळं कितीही पैसा आपल्याकडे जरी असला तरी हॉस्पिटलसाठी तो कमीच पडतो.
पिताच्या थाटू.
तर प्लीज म्हणून मी तुम्हाला कळवळीनं तळमळीनं सांगते की policy करून घ्या, आणि ऑनलाईन नको तर ऑफलाईन करून घ्या. तुला काय बोलायचं आहे? हे पिल्लू आजारी पडली मला फार टेन्शन येतं, काही कामात मन लागत नाही आहे ना पिल्लू?
हा ना, नखरेल बाप लेक दोघं पण आहेत. त्यांना माहिती आहे आपण आजारी पडायचं नाटक केलं की मम्मीचा राग वगैरे सगळा जातोय, आहे ना? हो, <laughs> खूप आगाऊ आहेत पोरं. तर हे आमच्या नवरदेवांचं काम आहे, असं चार्जर इकडे तिकडे ठेवायचं. आज तर पूजा पण नाही झालेली, अजून स्वयंपाक बनायचा आहे. रात्री झाले तर साडेनऊ.
पूजा पूजा करायची राहू दे.
हा पूजा करायची राहू दे का रे?
अरे.
हां, तर झालं असं. आज गोधडी दिसते गादीवरती, कारण अंशनी रात्री उलट्या केल्यात. सगळे बेडशीट घरातले खराब आहेत, सगळे अंथरूण पांघरून खराब आहेत. ए तसं नाही करायचं अंश, असं नाही वागायचं, हा होईल. तर त्यामुळं तर आता खूप कामं करायचे पेंडिंग आहेत, म्हणजे कपडे भांडे सगळं कामं पेंडिंग आहेत. आता कामं आवरते. तर उद्या व्हिडिओ नक्की अपलोड करेन मी, काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह छान असा व्हिडिओ अपलोड करेन. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका आणि हसत खेळत राहा. कितीही टेन्शन आयुष्यात असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये टेन्शनही आहेतच. त्यामुळं तोपर्यंत चला बाय बाय.